नमस्कार. कर्णाच्या या चुकामुळे सोळा दिवसांचा श्राद्ध पक्ष साजरा केला जातो. तर जाणून घ्या पौराणिक कथा. हिंदू धर्मात पितृपक्षाची कालावधी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते. या कालावधीत पितरांच्या निमित्ताने श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करण्याचा विधी आहे. असे मानले जाते की यामुळे पितरांना तृप्ती मिळते आणि ते आपल्याला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्यापर्यंत पितृपक्ष चालतो. पितरपक्षात तर्पण आणि पिंडदान केल्याने पितर प्रसन्न होतात. पितृपक्ष जवळपास पंधरा दिवसाचा असतो, ज्यामध्ये लोक आपले पूर्वजांना अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करतात. असे मानले जाते की या काळात पितर पितृलोकातून पृथ्वीवर येतात. पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हा एक उत्तम काळ मानला गेला आहे. जर कोणी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असेल तर पितृपक्षात त्यातून सुटका मिळवण्यासाठी काही उपाय केले जातात, जे फायदेशीर ठरतात. पितृपक्षाची सुरुवात भाद्रपद पौर्णिमेला होते आणि अश्विन महिन्याचा अमावस्येपर्यंत चालते. यावर्षी पितृपक्ष सोळा सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू होऊन दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या काळात लोक आपल्या पितरांच्या निमित्ताने अश्विन कृष्ण पक्षात तर्पण आणि श्राद्ध कर्म करतात, ज्याला श्राद्ध असेही म्हटले जाते. सध्या पितृपक्ष सुरू आहे आणि सोळा दिवसांचा या श्राद्ध पक्षात सनातनी आपल्या पितरांना आठवतात आणि त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी सर्व वैदिक अनुष्ठान करतात. मात्र खूप कमी लोकांना हे माहीत आहे की सोळा दिवसाचा पितृपक्ष दानवीर कर्णाचा एका चुकामुळे साजरा केला जातो. कर्णामुळेच पितृपक्ष साजरा करण्याची परंपरा सुरू झाली होती. पुराणानुसार पितृपक्षात दान पुण्याचे विशेष महत्त्व आहे आणि त्याचे फळ जीवात्म्यास स्वर्गलोकात मिळते. महाभारतानुसार सर्वात प्रथम महातपस्वी अत्री यांनी महर्षी निमी यांना श्राद्धाविषयी उपदेश दिला. त्यानंतर महर्षी निमींनी श्राद्ध सुरू केले. महर्षींना पाहून इतर ऋषीमुनी पितरांना अन्न देऊ लागले. सतत श्राद्धाचे भोजन करत असताना देवता आणि पितर तृप्त झाले. पुराणामध्येही पितृपक्षाचे मोठे महत्त्व सांगितले आहे. अनेक पौराणिक आणि लोककथांमध्ये त्याचा उल्लेख आहे. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की महाभारतात श्राद्ध का केले गेले होते. पितृपक्षात श्राद्ध करण्याची सुरुवात महाभारत काळापासून चालली आहे. श्राद्ध कर्माची माहिती भीष्म पितामह यांनी युधिष्ठिराला दिली होती. हे देखील जाणून घेऊया की हिंदू धर्मात पितरांना चौऱ्याऐंशी लाख योनीपैकी एक मानले जाते. असे मानले जाते की विविध लोकांमध्ये राहणाऱ्या या दिव्य आत्मा संतुष्ट झाल्यास व्यक्तीवर आशीर्वाद वर्षवतात, ज्यामुळे माणसाला धन, यश, कीर्ती इत्यादींची प्राप्ती होते आणि कुटुंबाची वृद्धी होते. या दृष्टिकोनातून पितृपक्षादरम्यान केले जाणारे श्राद्ध हे पूर्वजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक साधन आहे, ज्यामुळे प्रसन्न होऊन पितर सुख समृद्धी प्रदान करतात.
मान्यता आहे की जेव्हा मृत्यूच्या नंतर सूर्यपुत्र कर्णाची आत्मा स्वर्गात पोहोचली तेव्हा त्यांना अन्नाऐवजी मोठ्या प्रमाणात सोने दिले गेले. कर्णाने इंद्रदेवतेला कारण विचारले तेव्हा इंद्रदेव म्हणाले की पृथ्वीवर असताना त्यांनी कधीही आपल्या पितरांच्या निमित्ताने अन्नदान तर्पण केले नाही. कर्णाने उत्तर दिले की त्यांना आपल्या पूर्वजाबद्दल काहीच माहिती नव्हती, त्यामुळे त्यांच्याकडून अनवधानाने ही चूक झाली. दानवीर कर्ण आपल्या दानवीरतेसाठी प्रसिद्ध होते आणि आयुष्यभर त्यांनी गरिबांना आणि गरजूंना धन आणि सोने दान केले. त्यांच्या दरवाज्यावर येणाऱ्या कोणालाही त्यांनी रिकाम्या हाताने परत पाठविले नाही. मात्र कर्णाने त्याच्या जीवनात अन्नदान केले नाही. शेवटच्या क्षणी जेव्हा कर्णाने मृत्यूलोक सोडले आणि स्वर्गात पोहोचले तेव्हा त्यांना भरपूर सोने मिळाले, पण अन्न दिले गेले नाही. कर्णाने देवेंद्राला याचे कारण विचारले तेव्हा देवराज इंद्र म्हणाले की तुम्ही आयुष्यभर सोनेचे दान केले आहे आणि पितरांच्या आत्म्यासाठी कधीही अन्नदान केले नाही, त्यामुळे तुम्हाला अन्न दिले गेले नाही. त्या कर्णाने अनभिज्ञता दर्शवली आणि सांगितले की त्यांना अन्नदानाचे महत्त्व माहीत नव्हते. कर्णाला जेव्हा त्याच्या चुकाचे भान झाले तेव्हा त्यांना त्याच्या चुकाची भरपाई करण्यासाठी सोळा दिवसांसाठी पुन्हा पृथ्वीवर पाठवले गेले. या सोळा दिवसात कर्णाने आपल्या पूर्वजांना आठवून तर्पण केले आणि गरिबांना अन्नदान केले. त्यानंतर ते पुन्हा स्वर्गात परतले. असे मानले जाते की तेव्हापासून सोळा दिवसाचा पितृपक्ष साजरा करण्याची परंपरा सुरू झाली आहे आणि या काळात लोक आपल्या पूर्वजांना आठवून भोजनाचे आयोजन करतात. यासोबतच पितृपक्षाच्या काळात जर कोणी भिक्षा मागायला आले तर त्यांना कधीही रिकाम्या हाताने पाठवू नये. पितर कधीही आपल्या संततीला त्रास देऊ इच्छित नाही. ते अत्यंत दयाळू असतात, पण संततीच्या उप उपेक्षेमुळे ते दुःखी होतात. कारण संततीने श्राद्धकर्म आणि पिंडदान केल्याने त्यांना तृप्त तृप्ती मिळते आणि ते आपल्या संततीला धनधान्य आणि सुखाचे आशीर्वाद देतात. पितरांना तृप्त करण्यासाठी काही फार मोठे करावे असे त्यांना वाटत नाही. ते श्रद्धेने केलेले श्राद्ध आनंदाने स्वीकारतात. असेही सांगितले आहे की श्रद्धेशिवाय श्राद्ध अपूर्ण असते. या सर्वांशी संबंधित आहे पितृपक्षाची एक पौराणिक कथा. तर चला जाणून घेऊया की श्रद्धेने प्रसन्न होऊन पितर कसे आपले आशीर्वाद देतात. पौराणिक कथेनुसार जोगी आणि भोगी नावाचे दोन भाऊ होते. ते दोघे वेगवेगळ्या घरात राहत होते. जोगीच्या घरी धनाची काही कमी नव्हती, पण भोगी गरीब होता. दोघे भाऊ एकमेकांवर फार प्रेम करत होते, पण जोगीच्या पत्नीला धनाचा गर्व होता, तर भोगीची पत्नी सुसंस्कृत आणि शांत स्वभावाची होती. पितृपक्ष आल्यावर जोगीच्या पत्नीने त्याला पितराचे श्राद्ध करण्यास सांगितले, पण जोगीने त्याला व्यर्थ कार्य म्हणून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु जोगीची पत्नी केवळ आपली प्रतिष्ठा दाखवण्यासाठी श्राद्ध कार्यक्रम ठेवू इच्छित होती, जेणेकरून ती आपल्या माहेरच्या लोकांना बोलावून मेजवानी देऊ शकेल. जोगीच्या पत्नीने सांगितले की तुम्ही मला त्रास होऊ नये म्हणून असे सांगत आहात, पण मला कोणतीही अडचण नाही. मी भोगीच्या पत्नीला बोलावेन, आम्ही दोघी मिळून सगळे काम करू. दुसऱ्या दिवशी भोगीची पत्नी सकाळी आली आणि सगळी कामे करू लागली. तिने अनेक पक्वान्न तयार केले आणि सर्व कामे निपटून ती परत आपल्या घरी निघून गेली, कारण तिलाही पितरांचे तर्पण करायचे होते. जेव्हा पितर पृथ्वीवर उतरले तेव्हा ते जोगीच्या घरी गेले आणि पाहिले की त्यांच्या सासरच्या लोकांना भोजन दिले जात आहे. हे सर्व पाहून पितर निराश झाले. त्यानंतर जोगी भोगीचे पितर भोगीच्या घरी गेले तर तिथे पाहतात की पितरांच्या नावाची फक्त अख्यारी दिली आहे. पितरांना राख हवी होती, पण ते उपाशीच नदीच्या काठी पोहोचले. काही वेळात सर्व पितर त्यांच्या त्यांच्या ठिकाणचे श्राद्ध ग्रहण करून एकत्र जमले आणि सांगू लागले की त्यांच्या संततीने त्यांच्यासाठी कसे श्राद्धाचे पक्वान्न बनवले. जोगी भोगीचे पितरही आपले अनुभव सांगू लागले. त्यांनी विचार केला की जर भोगी गरीब नसता आणि श्राद्ध करण्यास सक्षम असता तर त्यांना उपाशी राहावे लागले नसते, कारण भोगीच्या घरी दोन वेळच्या जेवणासाठी सुद्धा अन्न नव्हते. हे सर्व विचार करून पितरांना भोगीबद्दल दया आली आणि त्यांनी अचानक ते नाचू लागले आणि म्हणू लागले, भोगीच्या घरात धन येईल, भोगीच्या घरात धन येईल. संध्याकाळ होऊन आली होती, पण भोगीच्या घरी जेवायला काही नव्हते. त्यांची मुले उपाशी होती. मुलांनी आईला सांगितले की त्यांना भूक लागली आहे. त्यांना टाळण्यासाठी रागाने भोगीच्या पत्नीने सांगितले, जा अंगणात हौदी ठेवली आहे, ती उघडून पहा, त्यात जे काही असेल ते वाटून खा. मुले तिथे गेली आणि हौदी पाहिली तर ती हौदी सोन्याच्या मोहरांनी भरलेली होती. मुले धावतच आईकडे आली आणि सांगू लागली, आई, हौदी तर मोहरांनी भरली आहे. हे ऐकून भोगीची पत्नी आश्चर्यचकित झाली. तिने अंगणात येऊन पाहिले तर तिच्या आश्चर्याचा अंतच नव्हता. या प्रकारे पितरांच्या आशीर्वादाने भोगी ही धनधान्याचे परिपूर्ण झाला, पण त्याने याचा गर्व कधीही केला नाही. आणि पुढच्या वर्षी भोगी आणि त्याची पत्नी संपूर्ण श्रद्धेने आपल्या पितरांचे श्राद्ध करतात. भोगीची पत्नी पितरांसाठी छप्पन प्रकारचे व्यंजन तयार करते. ते दोघे ब्राह्मणांना जेवण घालतात आणि आपल्या जेठ जेठाणीला आमंत्रित करून त्यांना सोने चांदीच्या ताटातून भोजन देतात. यामुळे त्यांचे पितर अतिशय प्रसन्न होतात. धन्यवाद. जय श्रीकृष्ण. ओम पितृदेवाय नमः.